आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एम पी डी ए अन्वये गुन्ह्यातील संशयित हर्षद पाटणकर हे कारवाईनंतर कारागृहातून सुटले म्हणून त्यांच्या साथीदाराने बोधलेनगर, डॉक्टर आंबेडकर चौक, साधू वासवानी रोड, शरणपूर परिसरात जनमानसात भीती निर्माण होईल या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून महिंद्रा एक्स यू व्ही गाडी क्रमांक एम एच पंधरा जी एक्स सत्याऐंशी एकवीस व पंधरा मोटरसायकलवर मोठमोठ्याने घोषणा देत हॉर्न वाजवत वाहनांची मधून त्यांनी मिरवणूक काढली. तसेच पायी मिरवणूक काढली म्हणून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी हर्षद सुनील पाटणकर वय पंचवीस, राहणार बोधलेनगर, शरणपूर, नाशिक, तसेच नरेश उर्फ पवन माणिक कसबे वय एकतीस, राहणार यशराज प्राईड, ध्रुवनगर, नाशिक यांना ताब्यात घेत गुन्ह्यात वापरलेली गाडी जप्त करत आरोपितांना पुढील कारवाई कामे सरकारवाडा पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रदीप मसदे, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, मिलिंद सिंग परदेशी, विशाल देवरे, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, समाधान पवार यांनी केली. AKP news bureau chief Anwar Khan Pathan, Nashik.